आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 407 वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. वारिता बळे धरिता हाती आ जुलमे जाती नरकामध्ये, जुलमे जाती नरकामध्ये आ रंडीदासा प्रती काही आ उपदेश तोही चाले ना, रंडीदासा प्रती काही आ उपदेश तोही चाले ना. जन्म गेला वाताहात थोर घात ते ठाई, थोर घात ते ठाई, रंडीदासा प्रती काही आ उपदेश तोही चाले ना. तुका म्हणे पंढरीनाथा तुझी कथा दूषित, तुका म्हणे पंढरीनाथा तुझी कथा दूषित आ रंडीदासा प्रती काही आ उपदेश तोही चाले ना. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, वरिता बळे धरिता हाती जुलमे जाती नरकामध्ये. कारण कलियुगामध्ये मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कसा वागेल, कसा बोलेल आणि त्याच्या जीवनामध्ये त्या वागण्यामुळे बोलण्यामुळे त्याला काय फळ मिळेल ते महाराजांनी 350 375 वर्षापूर्वी जे भाकीत लिहून ठेवलेलं आहे त्याप्रमाणेच या कलियुगामध्ये घडत आहे. कलियुगाचं आयुष्य 4,32,000 वर्ष आहे. कलियुगाला सुरुवात होऊन 5,500 वर्ष झालेले आहेत. अजून कलियुगाचे 4,26,500 दिवस शिल्लक आहेत. आत्ता थोडं मनुष्याचं नीतिमूल्य थोडा ऱ्हास होत आहे. तर म्हणून आपल्या जीवनामध्ये जो हा महाराजांनी पहिल्या चरणामध्ये जो वारित हा हा जो शब्द उच्चारलेला आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. आता वारिता हा शब्दाचा अर्थ काय होतो? कारण डिक्शनरीमध्ये याचा अर्थच सापडत नाही. कारण वृत्त या शब्दाचा अर्थ सापडतो. वृत्त हा संस्कृत शब्द आहे. आता वृत्तपासून वार्ता, वृत्तपासून बातमी, वृत्तपासून हकीकत. आता हकीकत, बातमी, वार्ता ही सुद्धा आपल्या जीवनामध्ये जी आपण ऐकतो, जी छापून येते पेपरमध्ये, ज्या वार्ता पत्रामध्ये, ती सुद्धा माहिती देत असताना कारण ती अचूक दिलेली असते. मात्र त्या माहितीमध्ये सत्यता जेवढी, कारण ती माहिती वाचून कळते का, सत्य कळत नाही त्याच्यामधून. म्हणजे महाराजाला नेमकं या वारिता या शब्दामधून काय सांगायचं आहे? महाराजाला हे सांगायचं आहे की वारिता, कारण 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण किंवा जगातील सर्व धर्मग्रंथ जे ज्या जगामध्ये जेवढे आहेत, म्हणजे कुराण, बायबल, भगवद्गीता, जेवढे धर्मग्रंथ आहेत, जेवढे साधू संतांनी त्यांच्या जीवनामध्ये कारण काय केलं, ते लिहूनच ठेवलं. म्हणजे ती हकीकत लिहून ठेवलेली आहे, ती सत्य आहे, नक्कीच सत्य आहे, ती काही खोटी नाही. पण तुमच्या जीवनामध्ये ती सत्य आहे, ती सत्य आहे तुम्हालाही माहीत आहे, मलाही ते पटतं, माझ्या जीवनामध्ये पटतं, सांगणारालाही पटतं आणि ऐकणारालाही पटतं. मात्र हे तुमच्या जीवनामध्ये ऐकून, कारण त्या सत्याची ओळख होते का? सत्याची ओळख होत नाही. सत्य म्हणजे काय? सत्य म्हणजे आपलं स्वरूप किंवा त्या भगवंताची प्राप्ती. आता महाराजांनी सत्य तुमच्या जीवनामध्ये कसं ओळखायचे त्याचं सांगतात, मर्म सांगतात. म्हणून वारिता बळे धरिता हाती जुलमे जाती नरकामध्ये. कारण मी भगवद्गीतेवर बोलत असेल, तंतोतंत माझ्या जीवनामध्ये मी भगवद्गीतेवर बोलतो, पण मला त्या भगवंताची प्राप्ती झालेली आहे का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मी भगवंताची प्राप्ती करून घेतलेली आहे का? कारण मी जर माझ्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती करून घेतलेली नसेल, मी माझ्या जीवनामध्ये त्या भगवंताकडं जाण्याचा जो मार्ग आहे त्या मार्गानं मी चालत माझ्या जीवनामध्ये गेलं नसेल, त्या मार्गाने माझ्या जीवनामध्ये मी कर्म केलं नसेल, मी तंतोतंत भगवद्गीतेवर सांगतो, ज्ञानेश्वरीवर सांगतो, सुंदर प्रवचन करतो, सुंदर तंतोतंत बोलतो. म्हणलं की 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, कुराण, बायबल, जेवढे जगातले धर्मग्रंथ आहेत त्या धर्मग्रंथावर बोलणारे जेवढे महात्मे आहेत त्या महात्म्याला त्यांच्या जीवनामध्ये वारिता म्हणजे स्वतः अनुभूती आलेली आहे का? स्वतः त्या सत्याची त्यांच्या जीवनामध्ये जर अनुभूती आली असेल, ती अनुभूती हा वेगळाच कारण विषय आहे. म्हणून महाराज सांगतात जर त्याला वारिता बळी, कारण त्याला त्या सत्याचं खरं ज्ञान असेल, तो सत्यापर्यंत त्याच्या जीवनामध्ये पोहोचलेला असेल, त्याच्याच हाताला धरून तुमच्या जीवनामध्ये कारण देवाकडे जाण्याचा प्रयत्न करावा. कारण त्याच्या हाताला धरून जर तुम्ही देवाकडे जाण्याचा प्रयत्न केला तर तो नक्की तुम्हाला तो त्या भगवंताकडे, त्या सत्याकडे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. मात्र ज्याला धर्मशास्त्र मुखोद्गत आहे, ब्रह्मज्ञान सांगतो, ब्रह्माची अनुभूती नाही. इथं थोडं बारीक गोष्टी आहेत अध्यात्मामध्ये, बारीक बारीक गोष्टीमध्ये आपल्या जीवनामध्ये लक्ष द्यावं लागतं. संत नेमकं सांगतात काय, आपलं आचरण काय होतं, आपण कोणावर विश्वास ठेवतो. जुलमे जाती नरकामध्ये. मी सुंदर बोलतो, भगवद्गीतेवर बोलतो, ज्ञानेश्वरीवर बोलतो, तंतोतंत बोलतो माझ्या जीवनामध्ये, पण अनुभूती, मी अनुभूती घेतलेली आहे का? म्हणून येणे बोधे आम्ही असो सर्व काळ, करू हे निर्मळ हाती हरिकथा. आत्मबोधावर मी आरूढ आहे का? काव्या दशा येण्याची साधती, मुख्य उपासना सगुण भक्ती, प्रगटे हृदयीची मूर्ती, भावशुद्धी जाणून या. भावशुद्धी करीत करीत माझ्या जीवनामध्ये माझ्या हृदयामधली मूर्ती प्रगट होते का? माझ्या हृदयामधली जर मूर्ती प्रगट होत असेल आणि तिची अनुभूती मला आली असेल, माझी अनुभूती मी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कशी आलेली आहे, कशी करून माझ्या जीवनामध्ये घेतलेली आहे, त्याच्याच हाताला हात धरून त्यालाच तुमच्या जीवनामध्ये गुरु करून घ्यावं लागतं. नाहीतर हे जुलमे जाती नरकामध्ये. तुम्ही आमच्या वरल्या रंगावर बोलून किंवा आम्ही आमच्या गळ्यामध्ये माळा आहेत, आम्ही सुंदर बोलतो, भगवद्गीता ज्ञानेश्वरी याच्यावर बोलत असताना आम्ही ते बोलणं वेगळं, अनुभूती वेगळी, याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. म्हणून महाराज सांगतात की तुम्ही त्या बोलणाऱ्या माणसाच्या हाताला हात धरून गेला, जन्मभर तुम्ही त्या भगवंत प्राप्तीसाठी साधना केलात, मात्र काय होईल, जुलमे जाती नरकामध्ये. कारण त्यालाच त्याची अनुभूती नाही, मग तो तुमच्या जीवनामध्ये अत्याचार होईल. त्यानं तुमच्या जीवनामध्ये अत्याचार केला. काही लोकाला त्याच्या जीवनामध्ये आपल्याला गुरु चुकीचा मिळाला किंवा आपण चुकीच्या गुरुच्या मागं लागलो आणि आपलं आयुष्याचं वाटोळं झालं, असं का म्हणजे बऱ्याच लोकाला त्यांच्या जीवनामध्ये कळत नाही, तसंच मरून जातात. काही लोक कारण आतुरणावर पडल्यावर कळतं की मला गुरु मी माझ्या जीवनामध्ये चुकीचा गुरु केला आणि या चुकीच्या गुरुमुळे आज मला नरकाला जावं लागतं. मी जन्मभर परमार्थ केलेला आहे, पण परमार्थाचं फळ माझ्या जीवनामध्ये मला मिळालेलं नाही. पण ते काही जणाला त्या टायमाला कळून काय उपयोग आहे, कारण ती वेळ निघून गेलेली असते. त्या टायमाला तुमच्या शरीरामध्ये शक्ती नसते, अशक्त असता तुम्ही, फक्त आता जाण्याची वेळ असते. मग त्या टायमाला बळजबरीनं तुम्हाला नरकामध्येच जावं लागतं. तो तर नरकामध्ये जाणार आहे, पण आपल्याला जो हा अनमोल मनुष्य देह मिळालेला आहे, या देहाचा आपल्या जीवनामध्ये सार्थक करून घेता आलं नाही. कशामुळं? वारिता. कारण आपल्या जीवनामध्ये विवेक बुद्धी घाण ठेवली आणि आपण ज्याला गुरु करून घ्यायचं, कारण ज्याला भगवंताची प्राप्ती झालेली आहे अशा महात्म्याला आपल्या जीवनामध्ये हुडकीलं नाही, त्याच्या संगतीमध्ये गेलो नाही, तर आपल्या जीवनामध्ये कारण हा केलेला परमार्थ वाया गेल्याशिवाय राहत नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, रंडीदासा प्रती काही उपदेश तोही चालेना. कारण आता रांड म्हणजे काही सांगण्याची गरज नाही. रांडचा पुत्र किंवा जे दास म्हणून रंडीचे दास आहेत, असे जे लोक आहेत त्यांच्या जीवनामध्ये त्यांना उपदेश करून तो उपदेश तुमच्या जीवनामध्ये सफळ होणार आहे का? तो उपदेश आपल्या जीवनामध्ये सफळ होणार नाही. क्रोध या विश्वासी त्याशी बोध कैसा, व्यर्थ आपली वाचा शिनवू नये, खळाची संगती उपयोगाशी नये, आपण अपाय त्याचे संगे. एकनाथ महाराज हरिपाठामध्ये सांगतात. म्हणून खळ माणसाला उपदेश करू नये. क्रोधी अविश्वासी अशा माणसाला आपल्या जीवनामध्ये बोध करण्याचा प्रयत्न करू नये, कारण ते आपल्या वाचेला शीन येणार आहे, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, जन्म गेला वाता हात थोर घात ते ठाई. कारण या तिसऱ्या चरणामधलं हे वाता हात आणि पहिल्या चरणामधलं हे वारिता, हे दोन या अध्याय म्हणजे अभंगाचं गूढ आहे. पहिल्या चरणामध्ये गूढ आहे. आता वाता हात म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपल्याला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची किंवा नाही हे आपल्याला अधिकार भगवंताने दिलेला आहे.
आपली वाताहात म्हणजे दुर्दशा आपण करायची का आपल्याला प्रगती करायची, हे प्रत्येक मनुष्याला संधी भगवंताने दिलेली आहे. इथं जन्मलेल्या प्रत्येक मनुष्याला तो म्हणतो की त्याच्याच भाग्यामध्ये असं काय नाही, प्रत्येकाचं भाग्य सारखं आहे. तुमची दुर्दशा तुम्हीच करून घेता आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्ही प्रगतीही तुम्हीच करून घेता. कारण दोन्हीचे अधिकार आहेत. मी माझ्या जीवनामध्ये माझ्या मनानं बोलत नाही, महाराज बोलतात. का पुणे अटिरी श्रोत्वाची मात केले वाता हात उचित काळे. कापून या टीर, कारण तुमच्या जीवनामध्ये शूरत्व गाजवायचे, भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे. सहज होणार आहे का? कुठं अशी भागवत कथा एखादा सांगतो, तुम्ही ऐकता, 2 टाईम पूजा केली, 3 टाईम हरिपाठ केला, असं नाही आहे. कारण संत श्याम काय सांगतात त्याप्रमाणेच आचरण करावं लागेल. भगवंताची प्राप्ती नामसाधना, तर नामसाधना कशी सांगितलेली आहे मी माझ्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे, कारण माझ्या चॅनलला लाईक करावं, माझं व्हिडिओ ऐकावं हे सुद्धा नाही. मी म्हटलं की देवाची हे द्वारे उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. कारण याच्यामध्ये सविस्तर असं चिंतन मांडलेलं आहे. मी माझं काही मोठे पण सांगत नाही, पूर्ण हरिपाठावर चिंतन मांडलेलं आहे. मी अभ्यास करून मानतो. मला काही प्रश्नाचे उत्तर येत नाही तर मी त्या भगवंतालाच विचारतो. 2-2 दिवस माझं मन अशांत असतात. हाच अभंग 2 दिवसानं डोक्यामध्ये चिंतन, कारण वारिता महाराजाला नेमकं सांगायचं काय त्या शब्दापर्यंत पोहोचण्यासाठी. कारण मी सारखा अट्टहास करतो. म्हटलं की काही ज्ञान फुकट सहज कोणत्याच गोष्टी या जगामध्ये मिळत नाहीत. आणि म्हणून म्हटलं की वाता हात तुमची दुर्दशा तुम्ही करून घ्यायची किंवा नाही हे अधिकार तुम्हाला दिलेले आहेत. म्हणून जन्म गेला वाता हात थोर घात ते ठाई. म्हणून जन्म हा तुमच्या जीवनामध्ये सफळ करायचा आहे का आपल्या जीवनामध्ये दुर्दशा करून घ्यायची, थोर घात ते ठाई. घात दुसरा मनुष्य या जगामध्ये तुमचा कुणीच करीत नाही, तुमचा घात तुम्हीच करता. कारण तुम्ही स्वतःच ईश्वर आहात. अहं ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे. हे दुर्गुण टाकून द्यायचे आहेत आणि मीच ब्रह्म आहे याची ओळख करण्यासाठी तो आत्मबोधावर आरूढ झालेला महात्म्याची संगती तुमच्या जीवनामध्ये घडली पाहिजे. त्याची संगतीला अत्यंत महत्त्व आहे. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाई. एवढी ताकद आहे त्याच्या संगतीमध्ये. कारण नुसता स्पर्श झाला तर वासनेचं बीज जळून जातं.
म्हणून वाताहात करायची किंवा नाही हे अधिकार तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यामधून तुम्ही ठरवायचं असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे पंढरीनाथा तुझी कथा दूषित. आता भगवंताची कथा दूषित वाटते का? मग दूषित वाटण्याचं कारण काय? कारण आपण हे काम, क्रोध हे विकार आहेत, या विकाराच्या अधीन आपल्या जीवनामध्ये गेलात आपण, आपलं मन आपल्या जीवनामध्ये ताब्यामध्ये घेतलं नाही, इंद्रिय मोकाट सुटलेले आहेत. कारण मग मन ताब्यामध्ये नाही, विषय वासनेमध्ये आपलं सतत चिंतन आपल्या जीवनामध्ये चालू राहतं आणि परमार्थही आपल्या जीवनामध्ये चालू असतो. डोक्यामध्ये काय विचार येतात याच्यावर कधी आपण लक्ष केलेलं नाही. आणि मग आपण जे महाराजांनी सांगितलं पहिल्या चरणामध्ये, दुसऱ्या, तिसऱ्या, त्याच्याप्रमाणे म्हणजे आपला विवेक बुद्धी हे जागृत होऊन वारिता कुणाला आपल्या जीवनामध्ये शरण जावं, कुणाला गुरु करावं, कमीत कमी माझ्या मते तरी, कारण तुम्हाला या कलियुगामध्ये संत कळणं अत्यंत कठीण आहे, त्यांची संगती मिळणं. कमीत कमी संताचे दासाचा दास तरी त्याची जरी तुमच्या जीवनामध्ये संगती मिळाली तर तुमचं कोट्यावधी जन्माचं भाग्य समजायचं. कारण हे कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये आपलीच नीतिमत्ता भ्रष्ट झालेली आहे, आपला विवेक आपण घाण ठेवलेला आहे. म्हणून आपल्याला हा वारिता म्हणजे जो आत्मबोधावर आरूढ झालेला महात्मा आहे तो वेडा वाटतो. तुम्ही तो खरंच तो वेडा असतो, जो ज्याला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे, वेड लागलं पाहिजे. जो वेडा झालाय त्यालाच देव मिळत असतो. म्हणून तुका म्हणे पंढरीनाथा तुझी कथा दूषित. जे विषयाच्या मागं लागलेले आहेत त्यांना भगवंताचं नाम, भगवंताची कथा हे दूषितच वाटते. जो भगवंताची भक्ती करतो, सगुण भक्ती असेल, निर्गुण भक्ती असेल, त्या कथेमध्ये त्याच्या जीवनामध्ये आनंदच मिळतो, त्याला समाधीच लागते, असं महाराज या अभंगामधून सांगतात. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.